नमस्कार मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे तुळशी विवाह, म्हणजे तुळशींचं लग्न. तर चला आपण आज तुळशींच्या लग्नात जाऊया. कोकणात आमची पारंपरिक पद्धत कशी असते ती दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. चला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरा सिद्धिदं बल्लालो मुरडं विनायकमडं चिंतास्मनि तेउरं लेण्याद्रि गिरिजात्मकं शिववरदं विघ्नेश्वरा ओदरं ग्रामोरा जनसंस्थितो गणपती
ओ गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
कुर्या सदा. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
ए, बोलू नका. कॅमेरेवाले पण भरपूर आणले. तुला कॅमेरेवाले पण भरपूर आणले.
चर्मण्वती वेदिका चित्रा वेत्रवती महाशूर नदी छाता तया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता.
हल्दी मस्त आहेत.
कोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा येओनिया वाघरा प्रियोते मदपरिक पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करता दोघे
हा, निखिलला व्हिडिओ कॉल केलेला आहे. लगन लागतंय ना.
दोघे जरा उभे वाजंत्री बहुगल्पनान करणे.
वाजन
सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहो स्मरामि.
सावधान.
कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे, श्री महागणपतीचे स्मरण करीजे.
सावधान.
संग
सावधान.
समीप
सावधान. सावधान.
लावून ठेवलेले आहेत बघ. शोच्या आहेत त्या.
अरे बामण पंडित आले, लग्न आठवता. काय करायचा?
मंगलम देवतेचे श्री महागुरी रणजुणे प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा सूर्या.
तर चला म्हणजे आता लग्न विग्न लावून झाले, आता आपण झोपायला आलो आहे. आता बघूया आता उद्या आपल्याला उद्याचा प्रवास लांबचा आहे, आपण उद्या बाहेर जाणार आहोत. तर चला व्हिडिओ कोकणातला लग्न तुळशी विवाह कसा झाला आवडला तर शेअर आणि लाईक सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला म्हणजे.